पण तुम्ही आता इकडे बांधा, इथनं बांधा.
ते गो नको नको जात नको मिस्त्री हिथनं कॅन्सल झालंय आपलं.
हे मग या बिचाराचं काय ऐकू नका, हो का?
हा खोली मोठी करायची आपल्याला हिथनं.
नाही नाही मी करून देत नाही.
खोली मुजवू नको जा येड्या काय करू मिस्त्री गुन्ह्या गुन्ह्या.
हा हा मुजवणारच आहे मी. हा तसलं लक नखऱ्यात बघायचं नाही तुम्ही मुजव.
हा टेम्परेचर वाढलंय बघा. घामाच्या लाटा लाटा लागली नुसतं टकोरीतनं माझ्या. बघा हे काम काम चालू आहे, सारखं पाणी मारायचं, उन्हात फिरायचं. बघा इथं काळपट खून केलेली दिसतंय का? हवा डब्यापाशी बघा, ही डब्यापाशी इथं काळपट खून केली आहे आणि हिथं पिन केली आहे. हो का, हिथं पिन केली आहे बघा. ह्या काळपट ह्या काळपट ह्याच्यापासनं तर तुम्हाला सांगतो इकडं आपली खोली म्हणजे अर्ध्या वाट्यावर, ह्या अर्ध्या वाट्यातल्या दोन परश्या आपण स्वयंपाक खोलीत ह्या साईडला घालत आहे बघा. इकडं मग दहा बाय दहा बाय तेराचीच खोली होत होती, म्हणून आपण आता काय केले दहा बाय पंधराची, दहा दहा बाय सोळाची, आतल्या दहा बाय सोळाची खोली स्वयंपाक खोलीला केली. म्हणजे त्या घरात देवघर, किचन कटा ही सगळं होतंय. आणि हिथंच चौकट बसवायच्या ह्या पत्रेच्या खाली, त्या पत्र्यातलं एक पाकल जाणार आहे, हिथंच पत्र चौकट बसवायची ह्या खोली स्वयंपाक खोलीची. आणि ही आज जी जागा शिल्लक राहते इकडं हॉलची, त्याची बिन चौकट ह्या भिंतीला चिटकून हिथंच हिथंच करायची आहे बघा. हिथं ही खून केली का काळी खून, हिथंच करायची आहे. मग हिथनं ह्या खोलीला प्रवेश असे सिस्टीम राबवण्यात आली आहे बघा. कारण स्वयंपाक खोली लयच बारीक होती, आपण जरा कमी धरलो सुरुवातीला. मिस्त्रीला म्हटलं तुमचं काय असेल ते वाढवून देतो, पण हे करा. आलं बघा मिस्त्री पण आलं बघा हो का गाडीवर, बघितलं का? अकरा वाजता बराबर मिस्त्री आलं बघा. का करा त्यांना पण पाणी नाही तुम्हाला सांगतो, जनावर जित्राप गावात राहते ती, गावात तुम्हाला सांगतो पाणीच नाही आमच्या लोटवळीला. आठ दिवसातनं पाणी सोडते ग्रामपंचायतवाली आणि पानपट्ट्या कणकून घेते ती. का सांगायचं या, आम्हाला वाटलं येतच नाही आज मिस्त्री. आता खोली होईल का नाही मोठी आपली, दणकड पाक ह्यातल्या दोन परश्या होते वाक्यामध्ये.
कुठे घ्यायचंय?
हे ना इथं खून केली या
कुठं
हो इथं तिथनं घ्याय सांगणार आहे मिस्त्रीला.
भाऊजी? तुम्ही मी तुम्हाला गोडी सांगते, हितनं घ्यायचं नाही हो का?
हा
हितनं तुम्ही घेत होता मी का बसली ना? नाही नाही हितनं घेत होता का बसली ना मी?
तुझं अडचण काय आहे तुझी?
अडचण नाही, माझी दोन परच्या एवढी जागा जाते या.
मग जा ना का तुझी तुझ्या खोलीत जाते काय?
हा एवढी जागा घालवते का मी? मग खोलीतलीच आहे, दारातली जाते मी घालून देत नाही.
हे बाहेरचे पाठ पाठीमागचं बाहेर जाते.
नाही नाही मी जाऊन देत नाही.
तुझ्या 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 खोलीत तुला भरपूर तुझी
मला बाहेर नका. नाही मला मला काय काय दिवसात मला परत खोली बांधायची असली तर परत काय करणार मी?
नाही नाही इकडं अगं तू कुठनं बांधणार आहे?
हा मला पैसा येईल तिकडे येईल.
बरं असू दे, फरांडा मस्त मोकळा आहे.
नाही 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 मला काय घेणं देणं नाही.
ए कालवा करू नको. नाही नाही नाही
काय नाही माझ्या इथं बांधायचं नाही तुम्ही. हा नखरेत वागायचं नाही, तसं बांधून देत नाही मी. हा मी बांधून देत नाही म्हणजे देत.
आम्हाला तिकडे स्वयंपाक खोली कमी पडते मग हे बी
हा, पडले की मग इथंच कशाला ल्या? आवा मग तिकडे जरा वाढवायचं. नाही नाही, रान काय पडक होतं ना, मग तिकडे चराई करायचं ना.
तिकडे नाही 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 तिकडे दुसरी खोली काढायची
आ नाही नाही, खोल्या काढून एवढं कोण वायाच आहे? आ करा की मग, लय नेट आहे तुमच्या दुसऱ्या लग्नाचं.
आता अजून एक लगीन करायचंय माझं. हा अजून एक लगीन अजून असं हा आज
आ एकच बायको टकुरे बसली ते खांद्यावर बसून वगळून सोडेल आता.
अजून एक लगीन करायचं आणि तुला ब तुझ्या भिडवून त्याच्या ती बायको तुझ्या अंगातले नखरा.
आवा भाऊजी, एकलाच मी बडवते.
मिस्त्री अ मिस्त्री इकडे या. बोला की. हे तर खोल केले बाबा म्या.
मिस्त्री तुम्हाला दोन्ही सांगते मी, माझ्या काय नादी लागू नका.
अ इथं खून केलं हिथनं माफ घ्या. ती
तुमच्या पायावर काय इथनं वाटलं पडती, पण तुम्ही आता इकडे बांधा, इथनं बांधा.
ती नको नको जात नको मिस्त्री, हिथनं कॅन्सल झालंय आपलं.
हे मग या बिचाराचं काय ऐकू नका. हो का?
हा खोली मोठी करायची आपल्याला हिथनं खोल मोजवू नको जा येड्या करू मिस्त्री.
नाही नाही, मी करून देत नाही. हा हा, मुजवणारच आहे मी. हा तसलं लक लकड्यात बघायचं नाही, तर मी मुजवणार आहे.
गुन्ह्या गुन्हा हा गुन गुन्ह्या घ्या इथं.
हा मी गुन्ह्याला काय कर घेऊ नका मिस्त्री, काय सगळं घेऊ नका.
हा ते आपल्या गुन्ह्याला हिथनं दोरी लावा सरळ वाकडे तिकडे आलं ना पाहिजे काय नाही अडचण.
नाही नाही, दोरी बी लावून देत नाही. हा, हा.
शिव ते मस्त वरांडा इकडे सगळ्या मोकळाच राहतो पुन्हा.
नाही वरांड्याला काय करायचंय?
ते पस्तीस चाळीस फूट वरांडा मोकळा तू सगळ्या खोल्या पुढनं.
हा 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 बर, मी हे करून देते. हे खुली नाव करते हा माझ्या.
कुणाच्या अगं नाव कुणाच्याच करायचं नाही इथं.
नाही नाही, ते बी खुली नाव करते माझ्या. हा नाही नाही, सगळं माझं नाव करता.
इथं फक्त राहायला झालं म्हणजे झालं.
हे तुम्हाला राहू द्या, ते खुली माझ्या नाव का.
नाही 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 राहा हा बघायला पुढच्या पुढं
नाही नाही, करताय का पुढच्या पुढे? मग मी बी पुढच्या पुढे बघीन. हा मी बी पुढच्या पुढेच बघीन, मी बी बघत नाही मग तो. ते खुली माझ्या नाव करताय का आजच्या आज? मग आजच्या आज मी तुम्हाला इथं सिमेंट वाटून देते, तवार वाटून देत नाही म्हणजे काय दांड काय का लोकांवर?
नाही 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 का बस. तुझं काय सामान काय सामान तुझा?
हा मग काय समज येतं तुमचं बांधायचं?
माझं घर आहे, सात बारा माझा आहे.
हा माझ्या घरी मी राहते आता. हा सात बाराला पेटवा.
हा लागली सांगाय काय
हा सारखा सात बारा सात बारा करून उड्या मारताय. माझ्या तिथं घरावर येऊन दादागिरी करताय.
एका कोपराच नीट करीन तुला.
मी उठतच नाही.
हा कशी उडलं मापा घ्या वेळ ओढून काढणार तुला.
हा माप घेणार इथं मापवाला कोण येतोय मला बघायचंय.
मापा घ्यायच्या वेळेस मिस्त्री शी कॅन्सल करून टाकायचा. ही बांधकाम इथनं काढून टाका, शी कॅन्सल करायचं आपलं. ही भीत अशी काढाय बी लागत नाही, ही भीत अशी येऊ द्यायचं. माफा मॅगी ही केली खुना केली इथवर. खोली प्रशस्त मोठी झाली पाहिजे.
मी घेऊन देत नाही खोली म्हणजे देत नाही.
हा खोली मोठी लाट स्वयंपाक खोली.
मी खोली घेऊनच देत नाही.
तुला तुला करायचं असलं त्या खोलीत जाऊन स्वयंपाक करायचा.
हा हा नको तुमच्या खोलीत नको मला.
हा नको तर नको तर नको तर
कोणी परत काय म्हणायला? ओय मला किचन काटा बांधलेला पूजेनं बळकवला. मला म्हणाय बी नको लोकांचा स्वयंपाक बी करायला.
ती तिथं झालं का तू करत जा.
ए मी चार दिवसाला माझ्या सकट खोलीत किचन काटा करून घेईन.
ते तिथं तिथं झालं का तू करत जा.
हा नाही नाही, मला काय केलंय तुमचे तुम्हालाच राहू द्या.
तुझ्या खोलीत किचन काटाच होत नाही.
माय होत या केल्या सगळं होतं.
हा तुझी खोली म्या बांधली आहे, माझी माझी खोली करू नको सारखी.
माझीच खोली आहे, मी माझीच खोली मानणार आहे.
म्या रागात आठवले, म्या पैसा घातलाय. तुझं काय घ्यायचं?
हा पैसा घातला एकत्र पर्यंत घातला या.
हा तू काय मग तू काय तुझ्या बाप्पा कोण आणले का?
नाही तुम्ही काय कामाला गटराला जात होता का? हा नाही ना, माझ्या बापाकडून घेऊन आली ना
हा मग माझ्या स्टेटस मी घालतोय ना.
मी मी बांधून देत नाही.
सात बारा माझा आहे, जमीन माझी.
हा सात सात बारा असं नाही काय मी बांधून देत नाही.
तुझं काय समज इथं?
नाही नाही म्हणजे देत वडून बांधणार नाही नाही, आजपासून तुम्ही दांडगावे करतच आलाय.
बांधू देत नाही तुला, वडून बांधणार आणि तू बांधू देत नाही म्हणजे कर. आय गे तू
आज पुत्र माझ्या दांडगाव करतच आलाय तुम्ही. तुम्हाला काय वाटतं तुमच्या हाताखालचं चिलाट आहे मी?
तुला ज्या ज्या क्षणाला बांधायचं आहे, ज्या क्षणाला बांधणार आहे त्या क्षणाला दरा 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 वडत नेऊन तकडे ढकलून देणार.
हा हा, ज्या सणाला बांधायचं आहे ते बी बघा हिशोब तुमचा कसा होतोय.
हा तू तुला आता आम्ही ओळखली, तू काय तू आमचं काहीच करू शकत नाही.
हा हा, मी आधी ओळखलंय तुम्हाला. हा, तुम्ही बी माझं काय सकट करू शकत नाही.
हा हा अशी छप्पन येते, छप्पन जाते.
हा. हा, अशी छप्पन गेली हाताखालनं, हाताखालनं गेली माझ्या.
हा हा माझ्या पण रोज त्याच्या हाताखाल ना.
हा. कशाला दांडगाव करताय दुसऱ्यांवर?
हा छप्पन तुझ्यासारखी नकरा करू नको.
हा?
खोली सोळा बाय दहाशीच काढणार. किती बी नकरा कर तू, तू किती तू किती बी नकरा कर.
मी काढूनच देत नाही. किती बी नखरा करा भाऊजी, हवेत उडा, किती बी भावाला घेऊन हवेत उडा, नाही बायकोला घेऊन वडा, मला काय करायचं?
हा तो आज बाथरूमच्या वेळेस तो धिंगाणा घातला, काम पट्ट्यानं करून दावलं.
घातलं. हा, मला मला पिऊन मला पिऊन वरची खोली तर लय आरामशीर केली.
वर वरच्या वरच्या
मी जनावराकडे गेले की करायचे, मी जनावराला गेले की काय ना काय नाही.
नाही नाही तू वाघ तू वाघ आहे ना.
एवढं बेदर आहे तुम्ही. हा.
बर बर तू ये बरं, तू उभं राहून, तू इथं उभं राहून तर तू एकटंच काम करणार.
वागत आहे म्हणून तर बेत आहे मग. हा. इथंच उभं राहणार. हा, काम करणार.
ज्या क्षणाला बांधकाम काय करायचं हात पाय बांधून तुझं काम करणार मी.
नाही नाही नाही, मला मारूनच काम करा तुम्ही.
हा साईडला वाढणार.
हा, साईडला मला मारूनच काम करा.
हा तुझ्या बाप्पाची इष्ट नाही, माझ्या बापाची इष्ट आहे.
हा, माझ्या बापाचं काय तुम्हाला माझ्या बापाचं तुझ्या बापाचं काय करायचं याड आहे?
आवाज चढवून बोलाय नाही अजिबात आमच्या. हा
तेवढंच याड आहे. नाही नाही, तेवढंच याड आहे तुम्हाला माझा बाप आणि तुझा बाप करायचं.
हा तुझ्या बाबा मग सात बारात गेला माझ्या नावावर. माझ्या बापानं, अगं माझ्या बापाची इष्ट आहे, मी मालक आहे.
माझ्याच करणार आहे आता. आवाज तुम्ही बी किती बी उड्या मारा, ही खोल्या सगळ्या माझ्या नावावर करणार आहे मग.
हा वय कोण करते खोल्या आधीच नाव करून आलोय, तुझ्यापेक्षा मी आता हुशार झालो या.
हा. कोण करतय? होय होय.
बांधाच्या आधीच नाव करून आलो या.
हा, मग आता घ्या की वाजवून.
हा हा बांधाच्या आधी तू किती बी नखरा कर, तुझी खोड आता माहीत झाली म्हणून तुला आता कळू कशाला देतोय आम्ही.
नाही नाही, आता वाजवून घ्या. हा. माझी खोड आता का नाही, मी बांधकाम तुम्ही केलं की मी बिव करणार आहे आता.
बा हा बांधा बांधाच्या आत नाव करून ओके, सगळ्या पोरींच्या नावा खोल्या करून टाकल्या.
आता माझी खोड तशीच करणार. हा, बरं झालं. ए पोरीच्या करा ना, बायकोच्या करा, बायकोच्या करा.
हा माझ्या माझ्या बी नावा काय नाही.
ना ना, बायकोच्या करा, मला बायको पण मी नाचेल.
हा
अ, माझं नाव खोलायला, माझं नाव खोलायला म्हणून.
हा माझ्या करायची आहे तिच्या नावावर.
हा, करा करा.
तुझ्याकडे काम करते गुरागती, तुझ्याकडे काय बसते का?
हा, होय होय, म्हणजे वाळून वाटून गेली.
हा म्हणून तर डोली झालीस की आई दे खाऊन.
हा, मग डोलीच आहे की मी, मी डोलीच आहे.
हा डोलीच आहे, भीतो काय मी?
हा, मी कुणाच्या जीवावर डोली नाही, माझं माझं शरीर आहे माझं.
हा जातो या संग तांडाला वेळ नाही.
हा. हा, मला तर कुठं तुमच्या संग आहे.
अस असली मी छप्पन येते छप्पन.
हा.
मिस्त्री ही इटा भिजवलीत बघा. तुम्हाला तिकडची भीतीला इथे घेतली ही इटा घ्या, तिकडची बी इटा भिजवली द्या, शिबिर इटा भिजवलीत बघा.
पाटे खोरे कुठे ते? पाटे
पाटण होता खोऱ्या इथं आहे.
अं, पाटे ये- इथे गेला लागला ते.
दादा दादा आला नाही
कोण आलं ते?
पोरगी आली नाही आज.
पुरी पोट दुखायला लागलं.
होय, अरे देवा, मग दादा हाताखाली तर अवघड झालं.
तिने तिने कधी केले पुरीनं तर नाही, ठीक आहे, ते करू आम्ही.
राबा की तुम्ही, नाही तुम्ही राबा की काय, तुम्ही काय मालक आहे काय?
अरे ए राबीन भेटतो काय तुला मिस्त्री?
हा, नाही ना तुम्ही राबा.
का
का कामाला कसं आहे आपण?
काम आहे एक नंबर काम आहे.
नात करायचं नाही.
अशा मिस्त्री तुम्ही बी नुसता.
नात करते का? नात करते का?
हा.
नात करते का? काम करावं लागतंय.
होय, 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 होय.
हा नात करते का?
तेवढा लागला तिथे.
माझा नात करते का? कामच करावं लागतंय तसं.
काम करायला लागतंय.
हा वेज नाही मिस्त्री. ही आपली अर्धी राहिलेली भीत घ्या पहिल्यांदा शिकडची, पुन्हा तकडे माफा घेऊ.
हा.
मिस्त्री इकडे काय माप घ्यायचं नाही माझ्या फरशीवर तुम्ही तेवढी.
हा ती बघतो मीच तर मी असल्यावर अजिबात घ्यायचं नाही.
नाही नाही, मिस्त्री, मी असल्यावर तुम्ही घ्यायचं.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी असल्यावर टेन्शनच घ्यायचं नाही.
हा.
बर बर, टेन्शन नाही खरं.
हा टेन्शन घ्यायचं नाही.
हा.
तिथं वाळू बिळू टाकू ओके मध्ये, ती बांधून घेऊ आज. आणि प पलीकडे तुम्ही बांधून टाकू, सायका करून ठेवू.
गोदा.